नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के, मूळचा सातारचा आणि बँक ऑफ महाराष्ट्रमधल्या नोकरीमुळं भारतभर फिरलो आणि आता पुण्यात स्थायिक झालो. या काळामधल्या माझ्या सेवेच्या अनेक प्रेरणादायी गोष्टी घडल्या, आनंददायी गोष्टी घडल्या, त्या आपल्यापर्यंत पोचवाव्यात म्हणून आनंदाचं ए टी एम नावाची एक व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग आपल्याला सांगतो. बँकेत मी जसं शाखाधिकारी होतो तसं ट्रेनिंगलाही प्रशिक्षक होतो. पुढं रिजनल मॅनेजर झालो, रिकव्हरीचा इन्चार्ज झालो, मार्केटिंग इन्चार्ज झालो. पण ट्रेनिंग काळातला माझा कालखंड मला फार आवडायचा. एक दिवस बँक ऑफ महाराष्ट्रमधले संचालक, राष्ट्रीयकृत बँकेतल्या याचा संचालक म्हणजे फार मोठी पोस्ट, हे धुळ्याचे पी डी दलाल म्हणून होते. त्यांनी त्यावेळच्या आमच्या चेअरमनना डॉक्टर एम व्ही पटवर्धन यांना असं सांगितलं की का हो तुम्ही हे सगळ्या योजना असतात आदिवासींसाठी, गरिबांसाठी, नोकऱ्यामध्येही त्यांना आरक्षण आहे, पण आरक्षण असूनही आमच्या धुळ्याच्या पुढे नंदुरबारचे लोक आहेत, त्यांना नोकऱ्याच मिळत नाहीत. मी चौकशी केली का मिळत नाहीत, तर ते त्या बँकेच्या परीक्षेतच पास होत नाहीत. बँकिंग सर्व्हिस रिक्रुटमेंट बोर्ड हे जे बोर्ड परीक्षा घेतं त्याच्यात ते पासच होत नाहीत. त्यामुळं आरक्षण असून, त्यांचा हक्क असून त्यांना नोकऱ्याच मिळत नाहीत. तर ते परीक्षेत पास होतील या दृष्टीनं आपल्याला त्यांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे. तर तुम्ही मला एखादा माणूस मिळवून द्या ना. त्यावेळेला कसं काय कोणास ठाऊक डॉक्टर पटवर्धनांच्या डोळ्यापुढे श्याम भुर्के मी आलो. ते म्हणले आमच्याकडे एक आहे असा उपद्व्यापी माणूस जो सहसा नाही म्हणत नाही आणि मनापासनं काम करतो.
त्यांना मी बोलवून घेतो आणि तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे ते त्यांना नीट सांगा. मी हेड ऑफिसला गेलो आणि पी डी दलालांनी मला सांगितलं, ही सगळी आदिवासी माणसं आहेत, त्यांना ही बँकिंग परीक्षेत पास व्हायला शिकवायला पाहिजे. काय काय विषय आहेत? मी सांगितले हे विषय आहेत. मग हे सगळे शिकवाल का? नाही. मी म्हटलं यातला इंग्रजी जो आहे तो तुम्हाला तिथं स्थानिकी प्राध्यापक मिळतील, त्यांना माझ्या जोडील द्या. एकच आवाज दिवसभर त्या मुलांनी ऐकणं बरोबर नाही, दोन आवाज झाले दिवसाला तर त्यांना ते ट्रेनिंग चांगलं मिळेल. ते इंग्रजी घेतील, मी बाकीचं घेईन. ते म्हणाले ठीक आहे या. आणि मी जय्यत तयारी केली. धुळ्याला प्रथम गेलो, त्यांनी पत्ता वगैरे दिला होता. धुळ्याला सकाळी मी पोचलो, रात्रीच्या बसनं गेलेलो. ते फार प्रसिद्ध व्यक्ती होती धुळ्यातली, P D Dalal, chartered accountant, वेगवेगळ्या संस्थांचे प्रमुख. त्यामुळे मला घर सापडायला काहीच प्रश्न पडला नाही. मी त्यांच्या घरी पोचलो. पोचल्यावर त्यांनी अगदी अगत्यानं माझी सेवा केली. डायरेक्टरनी माझी सेवा केली. मी का म्हणतोय, पूर्वीची ती घरं, बाथरूममध्ये मी आंघोळीला जातोय तर त्यांनी गरम पाण्याची बादली तिकडून बंबातनं भरून आणून मला दिली. म्हटलं काय योग आहे, बँकेचे संचालक मला बादलीवर पाणी आणून देत आहेत. आणि मी आंघोळ वगैरे केली, सगळं तयारी केली. मग ते म्हणाले आता तुम्ही झालाय तयार, इथून आता तुम्ही नंदुरबारला जायचं आणि नंदुरबारमध्येच राहायचं. सरकारी विश्रामगृह आहे, तिथं तुमची व्यवस्था मी केलेली आहे, तिथं राहायचं. आणि तिथल्या एका वर्ग घेतलेला आहे शाळेचा, त्या वर्गात मुलांना शिकवायचं. बरं म्हटलं. त्यांचा निरोप घेऊन मी नंदुरबारला गेलो. आता पोचलो आहे, सकाळी उद्या सुरुवात करायची ट्रेनिंगला. माझ्याबरोबर गंभीर म्हणून एक सर आले होते, त्यांचं वय पासष्ट होतं, मी साधारण तीस वर्षाचा असेल. आणि सकाळी उठल्यावर तयार झाल्यावर मला असं वाटायला लागलं की अरे हे नंदुरबार म्हणजे मला शाळेत धडा होता, शिरीष कुमार यानं स्वातंत्र्य लढ्यात त्या विद्यार्थ्यानं भाग घेतला होता आणि त्यात तो मृत्युमुखी पडला होता, तो शहीद झाला होता. मी चौकशी केली, त्या शिरीष कुमारचं इथं स्मारक आहे का? ते म्हणले हो आहे. मग मी तिथं गेलो, शिरीष कुमारच्या स्मारकासमोर उभा राहिलो, डोळे मिटून घेतले. म्हटलं तुम्ही या देशासाठी आपले प्राण दिलेले आहेत, स्वराज्य तुमच्यामुळं प्राप्त झालेलं आहे. या स्वराज्याचं सुराज्य करायचं असेल तर इथल्या सर्व जनतेला शहाणं केलं पाहिजे. आदिवासी मुलांनाही चांगलं शिक्षण दिलं जावं, ती शक्ती मला दे, असं करत मी भावनेनं तिथून निघालो. वर्गात मुलं बसलेलीच होती. मी गेलो आणि मला एक ट्रेनिंगमधली सवय होती की आपलं व्याख्यान आकर्षित करायचं असेल, आकर्षित व्हायला पाहिजे असेल, सगळ्यांना खेचून घेणारं पाहिजे असेल तर सुरुवात एखाद्या उदाहरणानं करायची, एखाद्या प्रसंगानं करायची. म्हणून मी म्हटलं, नंदुरबार कशासाठी प्रसिद्ध आहे मुलांनो? ती मुलं एकदम ओरडली, सामूहिक कॉपीसाठी. अहो, मी जे आलो होतो मला वाटलं शिरीष कुमार सांगणार आणि काय हे माझं त्यांनी क्लीन बोल्डच केलं. पण मी मला सावरलं, म्हटलं हे ठीक आहे, पण पूर्वी कोण मोठं होऊन गेलं आहे असं करत त्यांना शिरीष कुमारबद्दल दोन मिनटं आधी बोललो आणि मग शिकवायला सुरुवात केली. क्लेरिकल ॲप्टिट्यूड, अंकगणित असं एक एक त्यांचं घेत होतो मी घेत होतो. संध्याकाळी परत आल्यावर त्या गंभीर सरांना जे माझ्याबरोबर शिकवायला होते त्यांना मी म्हटलं, काय हो, मी खूप मनापासून शिकवतोय पण काही त्या मुलांना कळत नाही, काही नाही काही नाही. ते म्हटले तुम्ही कसं शिकवता? म्हटलं कसं शिकवता म्हणजे असं बोलूनच की. कसे बोलता? म्हटलं काय तुम्ही बोलताय, असंच बोलतो. हॅ हॅ म्हटले, ह्या आदिवासी लोकांशी सामान्यपणे कोण बोललेलंच नाही आत्तापर्यंत, त्यांच्या अंगावर ओरडून बोला तरच त्यांना कळतं. आणि दुसऱ्या दिवशीपासून मी तत्व सुरू केलं, काय रे कळतं का नाही, उभा राहा बोल. आणि ते त्यांना कळायला लागलं, कळायला ओरडून बोललेलं. असं ओरडून शिकवायला मला एक दोनच दिवस लागले. बाकी मग त्यांचं आणि माझं जे जिव्हाळा, प्रेम, आपुलकी निर्माण झाली ना, त्यातनं माझा नेहमीचा आवाजही त्यांना कळायला लागला. आणि मी सारखं शिकवलं की त्याची परीक्षा घ्यायचो, किती मार्क पडले, शिकवलं की परीक्षा घ्यायचो, पासिंगला येतात का नाही, नाही येत, अजून घ्यायचे, अजून घ्यायचे. असं करत करत महिनाभर शिकवल्यावर ते लक्षात आलं आता ती पास व्हायला लागलेली आहेत, पास व्हायला लागली. आणि मग मी कळवलं की त्यांना आता शिक्षण दिलं आहे, हे बी एस आर बीच्या परीक्षेला बसली तर पास होतील. म्हणून मग तिथून जायचा निर्णय घेतला.
संध्याकाळी सातची बस होती, ज्याला लाल डबा म्हणतात, त्यात ती एस टी होती. मी निघायला त्याच्यात बसलो बसलो मला काही कळेना, हा स्टँड आज गर्दीनं का भरला आहे? मी म्हटलं इथं काही यात्रा आहे का, इथं काही उत्सव आहे का, एकलव्याचं काही आहे का? कारण गावात सगळ्या संस्थांना नावं एकलव्याचीच असायची. एकलव्य प्रशाला, एकलव्य अमुक व्यवसाय, एकलव्य एकलव्य. म्हटलं त्याचं काही आहे का? नाही. मग मला कळलं की ह्या मुलांना मी शहाणं केलं म्हणून त्या मुलांच्या गावचे सगळे लोक, घरचे, हे मला भेटायला जाताना निरोप द्यायला आले होते, म्हणून स्टँड भरलेला होता. मला काय कळत ना. मी खाली उतरलो बसमधनं, सगळ्या लोकांना नमस्कार केला. म्हटलं अरे बाबा, मी काय फार मोठा नाही आहे, मी काय फार मोठं काम केलं आहे असं नाही, मला त्यांना शिकवायचं आहे, ते त्यांना केव्हा आणि कसं कळेल हे मी समजून घेतलं आणि त्याप्रमाणे केलं. आता त्यांनी ते परीक्षेत पास होतील, पण त्यांनी मधल्या काळातही घरी अभ्यास चालू ठेवावा, परीक्षेला बसावं आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी, बँक म्हणेल तिथं जायची तयारी ठेवावी, म्हणेल तिथं जायची तयारी. मी इथं नाही, मला नंदुरबारच बरं आहे, मला धुळेच बरं आहे, असं करू नका. आणि खरोखर तो प्रयोग यशस्वी झाला. काही दिवसांनी पुण्यामध्ये मी असताना एक जण त्यातला आला आणि म्हणाला, मी पेढे घेऊन आलो आहे, मला बँकेत नोकरी लागली आणि जे तुम्ही मला शिकवलं होतं त्याचा मला हा आनंद होतो आहे, आनंद होतो आहे. मग गप्पा झाल्या, ते माझ्याबरोबरचे गंभीर सर होते, त्यांच्या आठवणी निघाल्या आणि फार आम्ही आनंदानं हा प्रकल्प पुरा करू शकलो. म्हणून असे प्रेरणादायी प्रसंग आपल्याही आयुष्यात घडत असतात, ते सांगत चला, सांगत चला. घरातलं डायनिंग टेबल आहे, हा सर्व विद्यापीठ करा, त्याचं प्रेरणादायी करा. तुम्हाला आवडलं असेल तर अधिकाधिक शेअर करा. धन्यवाद.